सर, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे, याच्यावर आपण काय म्हणाल सर? आपण एक संपर्क प्रमुख आहे, एक जबाबदार व्यक्ती आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी राजू भैया जयस्वाल, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना शिवआरोग्य सेनेचा मराठवाड्याचा संपर्क प्रमुख समन्वय. मी आज तमाम मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आणि तमाम शिवसैनिकाचे श्रद्धास्थान आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख यांना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या महाराष्ट्रातल्या जनतेकडून, तमाम शिवसैनिकाकडून मी कोटी कोटी शुभेच्छा देतो.
आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ.
आणि खरोखरच असे मुख्यमंत्री जे झाले, मी मुख्यमंत्री नाही तर माझा शिवसैनिक मुख्यमंत्री हे पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील असं सर्व महाराष्ट्राच्या वतीने त्यांना ग्वाही देतो. खरोखर अतिशय आनंद वाटतो. आज करोनात केलेलं काम बघा तुम्ही, आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये इथली परिस्थिती बघा आणि करोना काळात उद्धव साहेबांनी केलेलं काम बघा. उद्धव साहेबांनी करोना काळामध्ये एक पण महाराष्ट्राच्या आम जनतेला कुटुंब प्रमुख म्हणून एक सुद्धा व्हेंटिलेटर कमी पडून नाही दिलं. आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये फुटाफुटावर आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यांचा एक सुद्धा चक्कर होत नसून दुसरी गोष्ट इथं व्हेंटिलेटरची कमतरता आहे. स्ट्रेचर माझ्या आईबाप मायबाप जनतेला लोटावं लागतं, अशी कंडिशन आहे. आज जरी शिवाजी आदरणीय डीन साहेब शिवाजी सुक्रे साहेब असो, मेजर असो, आमचे नर्स असो, आमच्या आई बहिणी असो, रात्रंदिवस काम करतात, पण त्यांना मॅन पॉवर कमी असल्यामुळं त्या काम करू शकत नाही. होणारं काम 8 दिवस 15 दिवस होतं, मृत्यू सर्टिफिकेट लवकर मिळत नाही, अशा कंडिशन असते. या कंडिशनमुळं आज सगळी घाटी परेशान आहे. माझी तमाम मायबाप जनतेच्या वतीनं आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यांना विनंती आहे की तुम्ही विशेष करून एक चक्कर तरी 8 दिवसाला 4 दिवसाला मारीत जा. म्हणजे पूर्ण मराठवाड्यातून आउट ऑफचे पेशंट्स आज संभाजीनगर घाटीमध्ये येते, परेशान आहे. आज माझी माय माऊली जर 200-250 रुपये रोजाने काम करायला गेली तर तिला आज सफरचंद घ्यायला सुद्धा पैसे राहत नाही. आज सफरचंदच्या दुकानावर जर सफरचंद घ्यायला गेली तर 250 रुपये किलो सांगितल्यानंतर ती नुसतं हातात सफरचंद घेतली पण खाऊ शकत नाही. ती फक्त केळी आणि जो सडका माल आहे ती खाऊ शकते. ही कंडिशन आज या सरकारने करून ठेवले. तमाम जनतेला मी अशी विनंती करतो का येणाऱ्या काळामध्ये बघितलं असेल तुम्ही उद्धवजीनं कसं काम केलं, त्या सर्व येणाऱ्या काळामध्ये आपण उद्धवजीच्या सोबत राहाल अशी मी ग्वाही शिवसेनेच्या प्रमुखांना देतो.
सर सर, रुग्णासाठी नवीन कोणती योजना आहे? 1.5 लाखापासून 5 लाखापर्यंत अशी कोणती योजना या आठवड्यात आलेली आहे, त्याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
मला खरोखरच आनंद वाटतो का तुम्ही जो प्रश्न असा जिव्हाळ्याचा विचारला, का माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो मी का 1 तारखेपासून जी योजना पिवळ्या केसरी कार्ड, पांढऱ्या केसरी कार्डवर 1.5 लाखाची होती, आता ती 5 लाखाची केली. मी ह्या सरकारचं त्या बाबतीत अभिनंदन व्यक्त करतो का महात्मा फुले जन आरोग्य योजना या योजनेमध्ये 5 लाखापर्यंत मोफत उपचार सुरू झालेला आहे. तरी जास्तीत जास्त
सध्या किती होती ती?
पहिल्यांदा 1.5 लाख होती, आता 5 लाख झाली. आणि माझं एकच म्हणणं आहे की हे महात्मा फुलेचे जे बी कोणी अधिकारी असेल त्यांना माझ्या खेडोपाड्यापर्यंत हा मेसेज सगळ्याच्या घरोघरी पोहोचला पाहिजे का आज 5 लाखाचं कव्हरेज आपल्याला फ्री मिळतं. आज कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर गेले तुम्ही, कोणी नाही केलं तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर आहे 9423912424. त्या योजनेविषयी त्या हॉस्पिटलला मी सगळं काही करून देईन. कारण मी आज संभाजीनगरच्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस हिंडतो ना तर पूर्ण परेशान आहे. माझे मायबाप जनता इतकी परेशान आहे का त्यांना 500 रुपये सुद्धा मेडिकल घ्यायला राहत नाही. तर मी खरोखरच या शासनाचा, सरकारचा आभार व्यक्त करतो का त्यांनी महात्मा फुले योजनेला 1.5 लाखापासून 5 लाखालोक केलं आणि तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला याचा फायदा होईल.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. जरांगे पाटील यांनी आता विधानसभेत उडी घ्यायला आता ते सांगत आहेत, तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की लवकरात लवकर सरकारने हा प्रश्न निकाली काढावा, काय वाटतं तुम्हाला?
माझं तमाम मायबाप जनतेच्या वतीनं एकच मी विनंती करतो का ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्या सर्व समाजाला घेऊन ते एकत्रित काम करीत होते. त्या टायमाला तुम्ही बघितलं असाल कधी भेदभाव केला नाही, कधी तुम्हाला दिसला नाही, धनगर समाज नाही दिसला, मराठी समाज नाही दिसला, कुठलाही समाज नाही दिसला, पण सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन ते काम करीत होते, सगळं व्यवस्थित चालू होतं. ज्यावेळेस आता हे पाडापाडीचं ईडीसीडीचं राजकारण आलं त्यापासून हे सगळ्या घटना घडू राहिल्या. मला एक विनंती करतो मी का खरोखरच मराठा योद्धा आमचे आदरणीय जरांगे पाटील यांना छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सर्व मराठी बांधवांना एकत्रित करण्याची ताकद आई जगदंबेने दिली, त्यांना मी कोटी कोटी नमन करतो. कारण बाळासाहेबजी ठाकरेंनंतर एवढी पब्लिक रस्त्यावर एका सेकंदामध्ये आणणे ही ताकद दैवी शक्ती, याला काही कमी समजू नका. आणि जरांगे पाटलाला बी सोपे भाषेत घेऊ नका तुम्ही. कारण आज माझी एकच विनंती आहे, कुठल्याही समाजामध्ये भांडणं तंडणं न करता सगळा समाज जागेवर राहायला पाहिजे. आज तुम्ही बघितलं असेल ते अलियाबादला मस्जिदीमध्ये कशा घटना घडल्या, येणाऱ्या काळात जर अशा घटना किती घडतील हे तुम्हाला सुद्धा समजणार नाही. हे फक्त गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत बनवणारं सरकार आहे. काही योजना काढणार पैसे कमी होणार, तुम्ही काही योजना काढणार पैसे काढणार. आता लाडकी बहीण योजना काढली, आता लाडका भाऊ लाडकी बहीणच एक खट्टी नाही तर ती योजना किती दिवस चालणार तुम्ही सांगा बरं. हा, ज्यांनी काढले ती आहे का एक खट्टी? तर कवर काय बहिणीला काय जीव लावणार ते आणि काय करणार?
नाही.
हे फक्त इलेक्शन पुरतं दिलेलं चॉकलेट आहे. इलेक्शन संपलं, 1,500-1,500चा एक हप्ता करते आणि आता आचारसंहिता लागणार आहे 25-30 दिवसांनी या 35 दिवसांनी, नंतर काय देणार ते 1,500-1,500 रुपये? हे फक्त आम्हीच दाखायचं, पुढं चालायचं, आम्हीच दाखायचं, एक एक दिवस झाडायचं, पण आम जनतेतल्या महाराष्ट्रातल्या आत्महत्या त्यांना दिसत नाही. आज तुम्ही संभाजीनगरच्या घाटीमध्ये उभा आहे. दररोज माझे 18 ते 25 वर्षाचे वयाचे माझे मराठी समाजाचे असो की इतर समाजाचे असो, दररोज 4-5 आत्महत्या होत्या. आत्महत्या कशासाठी होत्या? तर बेरोजगारी, रोजगारी, महागाई याच्यामुळे आत्महत्या होते. आज जर संभाजीनगरला जर कोणत्या कुटुंबाला राहायचं असलं तर मिनिमम सामान्य कुटुंबाला.